नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत वरून कुरकुरीत आणि आतमधून मऊसूद असं चमचमीत असे आणि मस्त लहान मुलांनाच काही मोठ्यांना देखील आवडणारे असे मंचुरियन बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक कप सोयाबीन घेतलेलं आहे. तर हे मोठं सोयाबीन असं कुठल्याही किराणा दुकानामध्ये उपलब्ध राहतं, यापेक्षा छोटं देखील मिळतं. तर ह्या सोयाबीनपासून आपल्याला भरपूर प्रोटीन आणि फायबर देखील मिळतं. तर हे सोयाबीन आता आपण थंड पाण्यातच भिजवून घ्यायचे. लगेच जर करायचं असेल तर आपण गरम पाण्यात देखील भिजवू शकता. तरी मी इथे साधंच पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचे, थोडंसं मीठ घालायचं म्हणजे हे आतमधून वडीला देखील टेस्ट येते मीठ असल्यामुळे. तर हे बघा, आता हे आपण दहा मिनिट असं बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. इथे मी अर्धा कप दही घेतलेला आहे. हे दही घरीच बनवलेलं आहे. थोड्याशा गाठी आहेत घरी बनवलं असल्यामुळे, तर चांगलं असं फेटून घेतलंय. आता याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली, दोन चमचे आपण सोया सॉस घालून घेणार आहोत. अगदी चटपटीत आणि लहान मुलांच्या तर देखील एकदम आवडीचे आहेत हे. एक चमचा चिली सॉस घेतलाय मी. तुमच्याकडे जर नसेल चिली सॉस तर लाल चटणी देखील नुसती घातली तरी चालेल. अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. याच्यामध्ये चिली सॉस नसेल घालायचा तर तुम्ही शेजवान सॉस देखील घालू शकता, मस्त लागतात चटपटीत. आता मी एक चमचा इथे कलरसाठी लाल मिरची पावडर घातलेली आहे. ही फक्त कलरला आहे, तिखटाला नाही आहे. चवीपुरतं मीठ घालायचे आणि हे सर्व आता मिश्रण फेटून घ्यायचे. आता हे फेटलेलं मिश्रण बघा, याच्यामध्येच आपण चिकनचे सुद्धा लॉलीपॉप केलेले जातात, असंच मिश्रण बनवलं जातं चिकनसाठी सुद्धा. हे बघा, आता आपलं हे मिश्रण तयार आहे. याच्यामध्ये आता आपण जे सोयाबीन भिजत घातलेले आहे, हे बघा मस्त सोयाबीन भिजलेलं आहे. त्याच्यामधलं असं पाणी काढून घ्यायचं, अगदी आतपर्यंत मऊसूद झालेले आहेत. तर हे बघा, आता सर्व असं पाणी काढून घ्यायचं, याच्यामधलं चांगले पिळून घ्यायचे. तर हे बघा, आता आपण हे सगळे सोयाबीन असे पिळून घेतलेले आहेत आणि आता या मसाल्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हे मसाल्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून सर्व सोयाबीनला हा मसाला लागला जाईल. तर हे बघा, आता यामध्ये आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. कॉर्नफ्लॉवर जर तुमच्याकडे नसेल तर तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ देखील घालून तुम्ही करू शकता. आता त्यामध्येच आपण दोन चमचे मैदा घातलेला आहे. अगदी मैदा आणि कॉर्नफ्लॉवरने कुरकुरीत असे होतात, वरून कुरकुरीत आणि आतमधून एकदम सॉफ्ट मऊ, एकदम हॉटेलमध्ये खाल्ल्यासारखे आपण घरच्या घरीही बनवू शकता असे. तर हे बघा, सर्व सोयाबीनला मी आता हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेलं आहे. एकीकडे मी तेल तापत ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत असं होऊ द्यायचं, अजिबात तेलकट वगैरे काही होत नाहीत. तर मंद आचेवर आपल्याला एक पाच ते सात मिनिट लागतात हे तळायला आणि मस्त कुरकुरीत असे मंचुरियन किंवा लॉलीपॉप काही म्हणा मस्त तयार होतात. हे बघा, मस्त कलर देखील आलेला आहे.
हे बघा, तळताना आपण चार ते पाच वेळा असे खालीवरी करून घ्यायचे, म्हणजे दोन्ही साईडनी मस्त तळले जातात. आता हे आपण काढून घेतोय, एका चाळणीमध्ये काढून ठेवायचे, मस्त कुरकुरीत राहतात. हे बघा, आता आपण पहिली बॅच पूर्ण तळून घेतली, आता दुसरी बॅच आपण तळून घेणार आहोत. इथे मी छोटी कढई आहे म्हणून मी सहा ते सातच घातलेले आहेत एका वेळी. मोठी कढई असेल तर तुम्ही भरपूर याच्यामध्ये असे सोडू शकता. हे बघा, दुसरी बॅच देखील तळून झालेली आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अमेझिंग फॉर एव्हरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.